नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करायचे, खालच्या लाल बटनावर क्लिक करायचे आणि व्हिडिओ आवडल्यानंतर संपल्यानंतर तुम्हाला शेअर आणि लाईक नक्की करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही थंबनेल बघितलंच असेल आणि कशी शेतकऱ्याची फसवणूक होत आहे किंवा खरंच फसवणूक होते की नाही हे तुम्हाला मी आज सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कुणीही सांगत नाही यूट्यूबवरती आणि तुम्ही पण मित्रांनो स्वतःपुरतं ठेवा, नका शेअर करू तुम्हाला नाही करता आलं तर, कारण की हे माझे पण आयुष्याचा प्र हे आहे, प्रश्न आहे. तरी मला पण खूप लोक बोलणार आहेत, हा तू नको करू ह्याच्यावरती व्हिडिओ, पण मी तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. कंपनीकडून एम आर पीवर येतं मित्रांनो, हे सगळ्यालाच माहीत आहे, पण मी तुम्हाला सांगत आहे कारण की सगळ्यासमोर कोणी सांगत नाही आहे, पण सगळे आपापल्या मनात ठेवतात, पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. कंपनीकडून बियाणं ते आठशे चाळीस, आठशे तीस, आठशे साठ, आठशे पन्नास असं बियाणं येतं. आणि पुढचे जे लोक आहे मित्रांनो, म्हणजे पुढचे लोक म्हणजे मोठे दुकानदार खालचे दुकानदाराला विकतात हजार रुपयांनी, बाराशे रुपयांनी, अकराशे रुपयांनी हे रेट का ठेवतात आणि अकरा खालचे दुकानदार मग विकतात. आणि मी तुम्हाला किस्सा सांगणार आहे मित्रांनो. आता मी कोणत्याही दुकानदाराचा कोणत्याही विषयी कोणत्या बोलणार नाही आहे, तुम्हाला माहीतच आहे मी कुठं का काम करतो, कोणत्या गोष्टीवर काम करतो मित्रांनो. आणि तुम्हाला एक स्टोरी स्टोरी नाही म्हणजे किस्सा सांगणार आहे खरा खरा. आमचाच क्लासमेट आहे, त्यांनी एक सीड आहे आणि ते खूप त्या सीडचं पण मी नाव घेणार नाही मित्रांनो, ते खूप फेमस आहे, सगळे लोक तेच तेच नाव घेत आहे आणि तेच लागवड करायची म्हणताय ह्या वर्षी. आणि मित्रांनो ते सीड जर मित्रांनो तुम्हाला असं अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपयांनी भेटलं तर शेतकऱ्यांनी फाशी घ्यावा मित्रांनो. हे शेतकरी शेती शेत शेती सोडून द्यावं मित्रांनो, असं मला माझं म्हणणं आहे. कारण की तुम्हाला एक पॉकेट आठशे रुपयाची किंमतचं पॉकेट, साडे साडेआठशे रुपयाची किंमतचं पॉकेट तुम्हाला दोन हजारांनी घेण्याचं असेल तर मित्रांनो एक तुम्हाला शेतामध्ये जवळजवळ पाच ते दहा पॉकेट लागतात प्रत्येक बियाणाचे वेगळे वेगळे. तर तुम्हाला दहा पॉकेट म्हणजे वीस हजार रुपयाने तुम्हाला बियाणं लागतात, त्यानंतर खतं वेगळं, औषध वेगळं. मित्रांनो जर तुम्हाला आठशे साठ रुपये किंमत काढली कंपनीने तर तुम्हाला जर दुकानदार जर सतराशे आणि अठराशे रुपये देत असाल म्हणजे जवळजवळ हजार रुपये तुमचे कुठेतरी जात आहे मित्रांनो एक्स्ट्रा. आता मित्रांनो तो नी तो म्हणतोय की मी तो म्हणतोय की ही व्हरायटी ऑन आहे, ऑन आहे, ऑन आहे. आता काय सांगतो तुम्हाला, सगळ्याच म्हणते कंपनीमध्ये आमची व्हरायटी ऑन आहे, पण तो म्हणतोय की ही व्हरायटी ऑन आहे, ही भेटतच नाही आहे कुठं. तर त्यांनी ब्लॅकने एक पेटी घेतली, म्हणजे तीस बत्तीस पॉकेटची एक पेटी असते, ती त्यांनी पेटी घेतली सतराशे रुपयाने मित्रांनो. दुकानदारांना ही दुकानदारासाठी खूप खास व्हिडिओ आहे त्यासाठी. आणि सतराशे रुपयांनी घेतली म्हणजे तो सतरा, साडेसतराशे, अठराशे, एकोणीसशे तो रुपयाने विकणार. आणि मित्रांनो जर त्याची विकलीच नाही गेली आणि ते सतराशे रुपयाने तो विकतोय आणि दुसरा दुकानदार अकराशे रुपयाने विकतोय, आणि तर लोक अकराशे रुपयाला घेणार, सतराशे रुपयाचं ठेवून देणार. आणि तो मित्रांनो तिथं नवीन दुकानात तिथं दुकानदाराचा तिथं लॉस होतो. काही गोष्टी मार्केटमध्ये समजून घ्या, मार्केट बघा कोणत्या प्रकारे मार्केट असतं आणि थोडंसं मार्केटिंगकडे लक्ष द्या. एक दोन वर्षात तुम्हाला समजून जाईल की खरंच आपण दुकान टाकायचं आहे का, दुकानामध्ये किती मार्जिन आहे आणि किती राहते, आणि दुकान टाकल्यानंतर कोणते कोणते आपल्याला नियम पाळणं गरजेचं आहे, त्यानंतर कोणते कोणते आपल्याला खतं औषध भरणं गरजेचं आहे आणि कसे सेल करण्याचं सेल करणं हे गरजेचं आहे मित्रांनो. कारण की काही लोक माल तर आणतात पण त्यांना माहीतच नाही की वरून किती आलं आहे आणि आपल्याला किती विकायचं आहे. मग त्यांच्या हिशोबाने लोक तेराशे विकतात, आपण साडे बाराशे विकू असं समजून दुकानदार काही हे होतात, लॉसमध्ये जातात. तर मित्रांनो त्याच दुकानदारांनी त्या नवीन काउंटर म्हणजे माझ्या क्लासमेट होता तो, त्यांनी नवीन काउंटरनी जवळजवळ सात सतराशे रुपयाला आणलं आहे, तो विकणार अठराशे एकोणीसशे रुपयाला. जर नाही विकलं तर मित्रांनो जवळजवळ पंचवीस तीस हजाराची पेटी त्याची अशीच पडणार, म्हणजे तीस हजार रुपये त्याचे पाण्यामध्ये जाणार. आणि हे कुठंतरी भरून काढण्यासाठी त्याला एक वर्षभर दुकान चालावं लागेल चालावं लागेल, तेव्हा ते कुठंतरी भरून निघेल. आणि असे दुकानदार खूप सारे लॉस जात आहेत आणि बंद का बंद होण्याचे हेच कारण आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्याची पण फसवणूक होत आहे, कारण की तुम्ही बघू शकता आठशेची आठशेचं पॉकेट जर दोन हजाराला भेटत असेल तर शेतकऱ्याला पण खूप तोटा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे की नाही करायचा तुमच्यावर डिपेंड आहे, पण माझं म्हणणं आहे की जे श शेतकऱ्याला जे वरून शासनाने जे ठरले भाव ठरले त्याच्यापेक्षा तुम्ही ठीक आहे पन्नास शंभर वाढवून घेऊ शकता, पण तुम्ही हजार आणि दोन हजार रुपये जर एक्स्ट्रा होत असेल तर हे खूप हे आहे, चुकीचं आहे. आणि बघा व्हिडिओ शेअर करायचा असेल शेअर करा, पण लाईक करायला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ही गोष्ट कोणीही सांगत नाही आहे मार्केटमध्ये की एवढी वरून आलं आहे आणि खाली एवढं गेलं आहे, मी तुम्हाला सांगणार. आणि पुढं कसं मी सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही, कारण की हे मार्केटचा प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्हाला थोडंसं सांगितलं मी. मित्रांनो हा व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बघा, लाईक नक्की करा. Thank you. ह्याच्यावरती मला बोलू पण शकतात लोकं काही की तू काय असे व्हिडिओ असे व्हिडिओ नाही बनवले पाहिजे, तुला मार्केटमधून काढून देऊ शकते, पण मी बनवणार आहे आपल्या शेतकरीसाठी, आपल्या शेतकऱ्यासाठी मी काम करणार आहे. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो माझा सपोर्ट करायचा आहे मला जास्तीत जास्त. आणि धन्यवाद.